नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग योग सुखाचे सोहळे, सेवका तुझे नि स्नेहाळे, सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू. ज्ञानेश्वरीतील अध्याय बारा, ओवी क्रमांक चार. बाराव्या अध्यायाला ज्ञानदेवांनी सुंदर प्रास्ताविक लिहिलं आहे. या अध्यायात येणारा विषय महत्त्वाचा आहे, हे त्याचं कारण असू शकेल. तसे ज्ञानेश्वरीतले सारेच अध्याय महत्त्वाचे आहेत. त्यात उणं अधिक असं आपल्याला काय ठरवता येणार? पण प्रत्येक अध्यायाचं महत्त्व वेगवेगळ्या कारणासाठी आहे. सहावा अध्याय त्यातल्या कुंडलिनी योगाच्या सविस्तर वर्णनामुळे, नववा अध्याय त्यात आलेल्या भक्तीच्या महात्म्यामुळे, तर या आधीचा अकरावा अध्याय विश्वरूप दर्शनासारख्या भव्य अशा विषयामुळे महत्त्वाचा मानला जातो. विश्वरूप दर्शनाच्या वर्णनाचा समारोप भक्तीच्या उल्लेखानं झाला आहे आणि तोच भक्तीचा विषय या बाराव्या अध्यायात प्रामुख्यानं आला आहे. परमेश्वराच्या व्यक्त स्वरूपाची म्हणजे सगुण साकार रूपाची भक्ती करणारे भक्त आणि विश्वाच्या बुडाशी असणाऱ्या निर्गुण निराकार तत्वाची उपासना करणारे ज्ञानी या दोहोतील अधिक श्रेष्ठ कोण, असा प्रश्न या अध्यायाच्या पहिल्या श्लोकात अर्जुनानं केला आहे. साकार रूपाची भक्ती करण्याचे जसे अनेक मार्ग आहेत, त्याचप्रमाणे निर्गुण निराकाराच्या उपासनेचेही निरनिराळे प्रकार आहेत. ज्ञानदेवांना त्यातला कोणता प्रकार इथं अभिप्रेत आहे हे या अध्यायात अव्यक्ताच्या उपासकाचं जे वर्णन त्यांनी केलं आहे ते पाहिलं असता आपल्या ध्यानात येतं. कुंडलिनी योगाची साधना करून त्यातली एक एक पायरी ओलांडत अखेर समाधी प्राप्त करून घेणारे जे योगी ते या अध्यायातले अव्यक्ताचे उपासक होत, असा अर्थ ज्ञानदेवांनी केला आहे. त्यामुळे की काय या आरंभीच्या प्रास्ताविकात गुरुच्या कृपादृष्टीचा जो जय जयकार ज्ञानदेव करतात त्यात कुंडलिनी योगाचा उल्लेख ते करून जातात. योगाच्या या अतिशय कठीण अशा साधनेत गुरूंच्या कृपादृष्टीला आवाहन केलं आहे. गुरुकडून लाभणाऱ्या मार्गदर्शनाचं महत्त्व वर्णन करताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, तुझ्या कृपेमुळे तुझ्या सेवकांना योगातल्या समाधी सुखाच्या सोहळ्याचा लाभ होतो. विश्वचालक असा तो परमात्मा म्हणजे आपणच अशी अनुभूती म्हणजे सोहम सिद्धी. ती सिद्धी आपल्याला प्राप्त व्हावी हा आपल्या अनुयायांचा लढीवाळ हट्ट तू पुरा करतोस.
गुरुच्या कृपाप्रसादाचं वर्णन करता करता या अध्यायात येणाऱ्या विषयाची सूचना ज्ञानदेव या ओवीत सहजपणानं देऊन जातात.